आसाम राज्यातून छत्तीसगढ़ मार्ग गडचिरोली जिल्ह्यात आलेल्या हत्तीच्या कडपामधून दोन हत्ती सवाली तालुक्यातील पाथरी मार्ग सिंदेवाही तालुक्यात आल्याने लोकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली. चंद्रपूर जिल्हा पहाड जंगलांनी व्यापलेला असून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात वाघ, अस्वल असे अनेक हिंसक प्राण्यांचा धोका असून आता रानटी हत्तींचा आणखीन एक धोका उभा झाला आहे. 30 मेच्या पहाटेच्या सुमारास दोन मोठे हत्ती सिंदेवाही तालुक्यातील कळमगाव कुकडहेटी गावात घुसल्याने चांगलीच खळबळ उडाली होती. सिंदेवाही वन परिक्षेत्रातील मोठा जाटलापूर येथील इसमाचा हत्तीच्या हल्ल्यात ठार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सविस्तर वृत्त असे, मागील महिन्यापूर्वी सावली वनपरिक्षेत्रातून दाखल झालेल्या हत्तीने असोला मेंढा तलाव परिसरातून गुंजेवाही परिसरात दाखल झाले. 2 दिवसापासून गुंजेवाही परिसरात जंगलात वास्तव्यात होते. त्यानंतर जंगलमार्गे सिंदेवाही जंगल परिसरात दाखल झाले. त्यातच आज सकाळी जाटलापूर मोठा येथील इसम मारुती कवडू मसराम हा इसम शौचालयास जंगल परिसरात गेला असता हत्तीने हल्ला करून जागीच ठार केले. एवढ्या जवळ रहिवासी परिसरात येऊन हत्ती आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अमान कुरेशी यांचा रिपोर्ट, news marathi, Chandrapur.